कुमारी शीतल सुवर्णा नारायण वाघमोडे यांची केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अधीक्षक म्हणून निवड झाली. त्याचबरोबर एकात्मिक बाल विकास सेवा या पदावर पर्यवेक्षक म्हणून निवड झाली. प्रथमतः आपलं हार्दिक अभिनंदन आणि आपलं या शाळेमध्ये हार्दिक स्वागत. आपण आमच्या शाळेच्या माजी माजी विद्यार्थिनी आहात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि या निमित्तानं आपली छोटीशी मुलाखत आम्ही या ठिकाणी घेतोय. आपल्या या ठिकाणी परत एकदा हार्दिक स्वागत. आपल्या प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि एकूणच पदवीपर्यंत शिक्षण याचा थोडासा प्रवास आपण या ठिकाणी आम्हाला सांगावा.
सर्वात आधी तर ह्या शाळेचं शाळेचे मुख्याध्यापक आणि समितीचे जे पण अध्यक्ष उपाध्यक्ष आलेत आणि माझे मम्मी पप्पा अर्थातच सगळ्यांचा मी आभार मानते की त्यांनी मला इथं बोल बोलावून बोलायची संधी दिली. म्हणजे शिक्षण संपून आता बरेच वर्ष झाले तिथल्या शाळेतलं, तर एवढ्या दिवसांनी इथे यायची संधी भेटेल असं कधी वाटलं नव्हतं, पण ती संधी आज भेटली आहे. जसे सर मगाशी बोलले की पहिलं पाऊल, तसं लहानपणी माझं पहिलं पाऊल इथेच इथल्याच अंगणवाडीत पडलं होतं आणि तिथूनच खरं तर म्हणता येईल की माझा प्रवास सुरू झाला. आणि कॉम्पिटेटिव्ह म्हणजे स्पर्धा परीक्षेची सुरुवात किंवा तो ॲटिट्यूड आणि ती आवड इथूनच याच शाळेतून लागली. कारण मराठी शाळेत असताना पहिली ते सातवी मी इथं शिकले, तर चौथीमध्ये स्कॉलरशिप, पाचवीमध्ये नवोदय, नंतर सातवीमध्ये पण स्कॉलरशिपला मी पूर्ण केंद्रामध्ये आपल्या शाळेतून एकच विद्यार्थिनी होती आणि ती मी होते. त्यामुळे तुम्ही समजू शकता की स्पर्धा परीक्षेची आवड आणि ती जिद्द किंवा त्या गोष्टीबद्दल आवड जी निर्माण झाली होती ती ह्या शाळेतूनच झाली होती. इथले शिक्षक म्हणजे पहिलीपासूनचे सातवीपर्यंत सगळे शिक्षक असे म्हणजे प्रोत्साहन द्यायचे प्रत्येक वेळी की ह्या स्पर्धेमध्ये भाग घे, त्या स्पर्धेमध्ये भाग घे, निबंध स्पर्धा असू दे, डान्समध्ये असू दे, क्रीडामध्ये असू दे, कोणतेही असेल तर, आणि प्रोत्साहन देत देत राहायचे की तू करू शकते, तू तुझ्याकडून होईल, कुठे स्पर्धेला जायचं असेल तर घेऊन जायचे, म्हणजे सोबत यायचे सगळे, मुख्याध्यापकांपासून वर्ग शिक्षकांपर्यंत सगळे. आणि म्हणजे सगळ्यांचा विश्वास होता की ही पुढे जाऊन नक्कीच काहीतरी करेल, कारण लहानपणापासून त्यांना ती प्रतिभा थोडीशी दिसली होती. आणि त्यासाठी त्या सगळ्या शिक्षकांचा, तर त्यातले इथं कोणीच उपस्थित नाहीये, पण त्या सगळ्यांचा पण आभार आहे की त्यांनी मला ह्या गोष्टींची आवड आणि ह्या गोष्टींबद्दल नॉलेज दिलं की म्हणजे ह्या गोष्टी करता येतील किंवा काय. आणि त्यातूनच मला असं वाटतं की मी पुढे युपीएससीचा वगैरे जे स्पर्धा परीक्षेचा निर्णय त्यामुळेच घेतला असेल की मला लहानपणापासूनच थोडी त्या स्पर्धेची आवड किंवा जिंकण्याची जिद्द स्वतःमध्ये निर्माण झाली होती. नंतर आठवी ते दहावी मी दाते प्रशाले म्हणजेच नातेपुतेला होते.
तिकडे पण असताना मी कुठल्याही स्पर्धा असतील काय असतील त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचे नेहमीच. तिथेही मला खूप चांगले शिक्षक भेटले. परवाच तिकडेही त्यांनी माझं स्वागत केलं. त्याच्यानंतर अकरावी बारावीला मी बारामती म्हणजेच व्हीपीला होते आणि त्याच्यानंतरचं शिक्षण माझं इंजिनिअरिंग सिंहगड कॉलेज वडगाव पुणे इथे झालं. तिथून पुढे मी दिल्लीला एक वर्ष होते. तिकडे मी क्लासेस वगैरे केले युपीएससीचे. युपीएससीचे मी पाच सहा वर्ष झालं करत होते प्रिपरेशन. आणि मेन तर सांगायचं झालं तर मी झेडपीच्या शाळेत शिकले, जिल्हा परिषदच्या, जे की लोकांना कसं वाटतं की जिल्हा परिषदच्या शाळेचे मुलं पुढे नाही जाऊ शकणार, इंग्लिश मिडियम पाहिजे किंवा सीबीएसई पाहिजे. तर मी तुम्हाला सांगते मुलांना, तुम्ही झेडपीमध्ये शिकताय, तुम्ही असं कधीही आत्मविश्वास स्वतःचा डगमगू देऊ नका की आपण झेडपीमध्ये शिकून पुढे जाऊ शकतो का. झेडपीमध्ये शिकून मी पुढे जाऊन आता सीबीएसईचे सूत्र सांभाळणार आहे. तर हे आपल्या शाळेसाठी आणि माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की मराठी शाळेत मराठीतून घेतलेलं शिक्षण आणि त्या शिक्षणाच्या जोरावरती मी सीबीएसईचं, कॉन्व्हेंटचं, एनसीआरटी वगैरे त्या गोष्टीचे थोडक्यात सूत्र सांभाळणार आहे. तर म्हणजे मला खरंच खूप अभिमान वाटतोय की मी ह्या शाळेतून शिकले. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की मराठी शाळेचे शिक्षक जे पाया भरतात तो पाया दुसरीकडे म्हणजे मला तरी नाही फील झाला, कारण मी बाकीच्या आता सगळ्या शाळांमध्ये पाहिलेलं आहे, पर्सनली सगळ्यांना ओळखतात, पर्सनली प्रत्येक मुलाचे त्यांना माहिती असते की स्ट्रेंथ काय आहे, विकनेस काय आहे. तर ते त्या दृष्टीने त्या त्या मुलाच्या कलाकलाने म्हणतात ना आपण की कलाकलाने जाणं, तसं कलाकलाने आपल्या शाळेची ही प्रगती वगैरे मी ऐकत राहते. माझी मम्मी इथंच असते, त्यामुळं की ह्या सरांनी हे केलं, त्या सरांनी ते केलं किंवा विद्यार्थ्यांची प्रगती. तर असं म्हणजे मे बी मी पहिलीच विद्यार्थिनी आपल्या शाळेची सरकारी अधिकारी होऊन इथं आलेले. माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे ही. आणि मला असं वाटतं की तुमच्यापैकी पण उद्या कोणीतरी जाऊन काहीतरी असंच अधिकारी बनून इथं येऊन बोलावं माझ्यानंतर. त्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अतिशय सुंदर असा आपला शिक्षण प्रवास आपण वर्णन केला. आणि म्हणतात ना की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. आपल्या पाटील वस्ती शाळेत असतानाच आपण मोठेपणी कोण होणार हे शिक्षकांनी आपल्या पालकांनी जाणलेलं होतं. आपण सुरुवातीपासूनच कोणतं स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न पूर्ण झालं का याच्यापेक्षा काही वेगळं स्वप्न होतं?
माझं स्वप्न हेच होतं सरकारी अधिकारी बनायचं, पण कसं आपलं खेडेगाव आहे, मम्मी पप्पांना सगळे ओळखतातच, पप्पांचं काही शिक्षण नाहीये, मम्मी अंगणवाडीला आहे, तिचंही नववी झालं होतं, पण पप्पांना माझ्या शिक्षणाची खूप आवड आहे. त्यांनी माझ्या आत्यालाही शिकवलं, त्या प्रोफेसर आहेत, मम्मीलाही नंतर ग्रॅज्युएट दहावी बारावी करून ग्रॅज्युएट केलं. माझा भाऊ इंजिनियर आहे आणि मलाही म्हणजे ह्या वयापर्यंत आपल्या खेडेगावामध्ये तुम्हालाही माहिती आहे की माझ्यासोबतची एकही मुलगी आता नाहीये बिना लग्नाची किंवा शिक्षणामध्ये, मी एकटी आहे. माझ्या पप्पांचं असं होतं की शिक्षणाला त्यांना भेटलं नाही, ज्या गोष्टी त्यांना आमच्यासाठी करायला लागलं. म्हणजे मम्मीला पण ह्या वयात त्यांनी ग्रॅज्युएट केलंय तर मला तेव्हाच वाटायचं की सरकारी अधिकारी बनायचं, अधिकारी बनायचं. एवढी कल्पना नव्हती की अधिकारी बनायचं म्हणजे नेमकं काय करावं लागेल, काय करायला पाहिजे. मग जसं जसं मी मोठी होत गेले, गोष्टी कळायला लागल्या, मग कळालं की U P S C, M P S C हे पण काहीतरी असतं. मग मी तिथून पुढे थोडंसं एन्क्वायरी करून वगैरे कळालं की हां, दिल्लीला क्लास असतात. आणि माझं नशीब एवढं चांगलं की म्हणजे एवढे चांगले मला आई वडील भेटले की एका मिनिटात पप्पा मला बोलले की दिल्लीला जायचंय, तर पप्पा जा बोलले. मग तिकडे क्लासेस करून आले. त्याच्यानंतर I A S बनायचं हेच स्वप्न आहे माझं. आता C B S E superintendent झाले, पण म्हणजे सोडणार नाही मी स्वप्न, अजून त्या स्वप्नाकडे प्रयत्न करतच राहणार आहे की एक दिवस I A S बने बनेल आणि ह्या शाळेत परत येईल, एवढंच सांगते.
ज्यांच्या पाठीमागे आईवडिलांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा असतात ते आईवडील, शिकलेले वडील आणि शिकलेली आई घरादाराला निश्चितच पुढे नेत असतात आणि त्यांची प्रेरणा तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही नशीबवान आहात की अशा आईवडिलांच्या पोटी आपला जन्म झालेला आहे. आणि अनेक जण स्वप्न पाहतात झोपेमध्ये, परंतु अशी स्वप्न असतात की जी झोपूच देत नाहीत. ते स्वप्न तुम्ही पाहिलं आणि ते साध्य केलं. आता सध्या तुमचे सर्वत्र सत्कार होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत. हे सगळं वातावरण पाहून तुमच्या मनामध्ये कोणत्या भावना या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत?
म्हणजे खरं सांगायचं तर मी मागचे सहा वर्ष झाला हा प्रवास करत होते. सुरुवातीला वाटलं नव्हतं की एवढा अवघड जाईल, म्हणजे कारण मी पहिल्यापासून हुशार होते, कधी फेल व्हायची सवय नव्हती आयुष्यात. पण झाले, ते म्हणतात ना फेल्युअर मधूनच तुम्ही स्ट्रॉंग बनता किंवा मे बी चांगला ऑफिसर घडला माझ्यातून. मला कळालं, माझी स्ट्रेंथ विकनेस कळाले आणि जी जिद्द चिकाटी वगैरे त्या गोष्टी माझ्यामध्ये निर्माण झाल्या त्या सहा वर्षाच्या प्रवासामध्ये. कारण खूप वाईट होतं ते, प्रत्येक परीक्षा द्यायची आणि एक मार्काने राहायचं, पॉईंटने राहायचं, पण फेलच व्हायचे. प्रत्येक वेळी पप्पा वारीला असायचे आणि तेव्हाच माझा रिझल्ट यायचा आणि मी फेल झालेले असायचे. पण प्रत्येक वेळी त्यांनी हसत मुखाने म्हणायचे की माझा भाऊ आणि मी त्यांना भेटायला जायचो. आणि ह्याच्यामध्ये माझ्या भावाचं पण खूप जास्ती कौतुक आहे की तो लहान आहे माझ्यापेक्षा, पण म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा पण फेल व्हायचे ना, असू दे म्हणायचं, काही नाही होत, परत परत एक्झाम दे, कारण आमचा तुझ्यावर विश्वास आहे म्हणायचे की तू करशील. तो म्हणायचा काही नाही झालं तरी पण टेन्शन घेऊ नको, मी आहे. आणि मग असंच करत करत सहा वर्ष मी फेल होत राहिले. पन्नास पेक्षाही जास्त एक्झाम दिल्या असतील मी. प्रत्येक वेळी वाटायचं ही तरी निघेल, ती तरी निघेल, ही तरी निघेल, पण प्रत्येक वेळी फेल व्हायचे. आणि आता फॉर्च्युनेटली म्हणा किंवा कसंही म्हणा, ह्या मागच्या चार महिन्यात मी पाच ते सहा एक्झाम दिले आणि प्रत्येक एक्झाम पास होत गेले. आता सध्या दोन पोस्ट आहेत, मी बाकी दोन तीन मेन्स दिल्याच नाहीत, कारण बास झालं म्हटलं, आता फक्त U P S C I S करायचं, बाकी काही नाही करायचं म्हणून. तर म्हणजे केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे ते म्हणतात ते खरं आहे. तर मी तुम्हाला तेच सांगेल की फेल्युअरला घाबरू नका, करत राहा, प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल, एक दिवस यश नक्की मिळेल. फक्त तुम्ही तुमचे प्रयत्न सोडायचे नाही.
सध्या ते जे सत्कार आज तुमचे होत आहेत सर्वत्र, या वातावरणाचा तुमच्या मनावर किती म्हणजे कोणता परिणाम झाला आणि कसा झाला आहे?
रिझल्ट लागला त्या दिवशी ना पप्पांना फोन केला पहिला आणि खूप रडत होते, कारण म्हणजे ते एवढं दुःख दुःख पण होतं आणि एवढे दिवस लागले त्याचं दुःख होतं, पण आनंद अश्रू पण म्हणता येईल तुम्हाला. पप्पांना तर बोलताच आलं नाही, त्यांनी फोन ठेवून दिला. खूप रडत होते दिवसभर, पूर्ण डोळे सुजले होते, कारण मला माहिती होतं की माझ्यामध्ये ती प्रतिभा आहे, मी एक चांगला अधिकारी बनू शकते. कारण लहानपणापासून मी स्पर्धा परीक्षेमध्ये जसं तुम्हाला सांगितलं की आपल्या पूर्ण फोंडशिरस केंद्रामध्ये मी एकटी स्कॉलरशिपमध्ये आले होते आणि पहिले आले होते, तेव्हाही माझे सत्कार वगैरे झाले होते.
Low power, please charge.
मग तेव्हाच मला फील झालं होतं की काय फील होतं सक्सेस भेटल्यावरती, तर ती वाली फिलिंग म्हणजे त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्ती आता, कारण म्हणजे रात्री पण आता मिरवणूक वगैरे झाली, एक सेलिब्रिटीची फिलिंग आली मला, म्हणजे सांगू शकत नाही मी. सगळेजण एवढ्या आदराने वगैरे आणि माझे शिक्षक मला मॅडम म्हणून बोलत आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त अभिमानाची गोष्ट कोणतीच नसणार आहे.
निश्चितच गावची कन्या म्हणून सर्वांना अभिमान असतो. तुम्हाला शिकवायला आम्ही त्यावेळेला नव्हतो, परंतु पाटील वस्ती शाळेची माझी विद्यार्थिनी आहे याचा अभिमान आहे. ज्या दिवशी तुमच्या परीक्षेचा निकाल लागला, पोस्ट निवड झाली तुमची, मी ज्या वेळेला ऑफिसच्या समोर आलो होतो त्यावेळेला तुमच्या मम्मी धावत पळत आल्या, सर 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 आमच्या मुलीनं ही पोस्ट काढली नाही, अजून पाच सहा पोस्ट निघणार आहेत. आता त्यांच्या चेहऱ्यावरचा दिसणारा जो आनंद होता तो आनंद ओसंडून वाहत होता. असाध्य ते साध्य करिता सायाचं कारण अभ्यास तुका म्हणे या उक्तीप्रमाणे आपण सतत प्रयत्न करीत राहिला आणि या सर्व प्रयत्नामध्ये आपले प्रेरणास्त्रोत कोण कोण होते याचा जरा उल्लेख करावा.
पहिली प्रेरणा तर खरं सांगायचं तर माझे पप्पा आहेत, कारण लहानपणापासून त्यांनी कधी मला म्हणजे फेल्युअर वगैरे बघायची सवयच नाही लावली. अजूनही ते तेच म्हणतात की का नाही होणार, केलं तर होत असतंय, कारण त्यांचं शिक्षण नाहीये पण त्यांची फिलॉसॉफी. कालच गोरे मॅडम पण बोलत होते की तुझे पप्पा शिकलेले नसले तरी शिकलेल्यांच्या वरचं तुला मार्गदर्शन दिलं त्यांनी. कारण मी जेव्हा पण फेल व्हायचे ना ते म्हणायचे ठीक आहे, एक मार्कानेच तर राहिले ना, पुढच्या वेळी अजून प्रयत्न कर, नक्कीच होईल. तर पहिले प्रेरणास्रोत माझे पप्पा आहेत, मम्मी आणि माझा भाऊ. त्याच्यानंतर माझ्या मराठी अंगणवाडीपासून सुरुवात झाली, इथंच बसलेत आपल्या पाटील मॅडम, त्यांच्यापासूनच सुरुवात झाली, पहिलं पाऊल म्हणतात तसं. त्याच्यानंतर मी मराठी शाळेत आले, मराठी शाळेत पण पहिलीपासून मुलांनी सर होते मला, म्हणजे तेव्हा स्टाफ पण कमी होता, तरीही सगळे शिक्षक, मराठी शाळेचं हेच एक कौतुकाची गोष्ट आहे की प्रत्येक मुलाला सेपरेट लक्ष देतात, प्रत्येक मुलाला शिक्षक सगळ्या गोष्टी ओळखतात, म्हणजे की त्याचा अभ्यासात कसा आहे, तो बाहेर कसं आहे, बोलणं कसं आहे, क्रीडेमध्ये असेल तर त्याला तिथं प्रोत्साहन दिलं पाहिजे. हेच एक मराठी शाळेचं म्हणजे कौतुकाची गोष्ट मला वाटते. फक्त लँग्वेजचा विषय सोडला की मराठी आणि इंग्लिश, तर मराठी शाळेला तोड कोणीच नाहीये. मग तिथून पुढे पण दुसरी तिसरीमध्ये चौथीमध्ये देशमुख मॅडम आल्या होत्या, मग त्यांनी स्कॉलरशिपमध्ये तेव्हा पण घेतलं, पण दुर्दैवाने झालं नव्हतं तेव्हा. नंतर पाचवीमध्ये पण निकम सर होते, निकम सरांनी पण खूप जास्त एफर्ट्स घेतले होते, तेव्हा पण नाही झालं. पण सातवीमध्ये निहाळ सर आले, त्यांची पहिलीच बॅच होते आणि केंद्रात आले डायरेक्ट मी स्कॉलरशिपला. म्हणजे मला असं म्हणायचंय की शिक्षकांचा खूप जास्त ह्याच्या मागं प्रोत्साहन आहे की त्यांनी काय केलं की स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण केली माझ्या मनात, की स्पर्धा कशी करायची, कसं लढायचं, कशी जिद्द ठेवायची. त्याच्यानंतरही मला हायस्कूलमध्ये पण माझे वर्ग शिक्षक होते बडवे सर आठवी ते दहावी, आणि त्याच्यानंतर बाकीचे विषयाचे शिक्षकही होते, मदना मॅडम, यादव सर वगैरे, एम पी के मॅडम होत्या, जोशी मॅडम होत्या. तर त्या सगळ्यांनीही म्हणजे विषय काय होतो की मुलांना प्रेरणा कशी भेटते की शिक्षकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं की तू असं करत आहे, शाबासकी देणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्याच्यातून कसं होतं की आपल्याला अजून कॉन्फिडन्स येतो की हे लोक आपल्याला एवढं प्रोत्साहन देत आहेत म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी गोष्ट आहे. आणि हे कारण लहान मुलांना स्वतःमधले चांगले गुण किंवा त्यांची स्ट्रेंथ विकनेस कळत नाहीत गोष्टी. तर हे मराठी शाळेचे शिक्षक हेच करतात की कोणामध्ये काय गुण आहे ते त्यांना दाखवून द्यायचा प्रयत्न करतात. हायस्कूल किंवा नंतर कॉलेजला गेल्यावर हा विषय होतो की मुलं खूप असतात, प्रत्येकजण पर्सनली प्रत्येकाला ओळखत नाही, पण ठीक आहे. तरी पण मला आतापर्यंत म्हणजे दुसरं प्रेरणास्रोत मम्मी पप्पांनंतर कोणी असेल तर माझे शिक्षक आहेत. आणि ह्यातच मी श्रेय म्हणजे सगळं बाकीचं श्रेय जे पण असेल मम्मी पप्पांनंतर ते मी माझ्या शिक्षकांनाच देऊ इच्छिते. तेच माझे सगळ्यात मोठे प्रेरणास्रोत होते की प्रत्येक वेळी म्हणजे मी हारत जरी होते ना तरी पण प्रत्येकाने माझ्यावर विश्वास ठेवला. इथं सुनीता मॅडम पण आहे, त्यांनी नवस केला माझ्यासाठी की ही पास होईल, म्हणजेच त्यांचा विश्वास होता माझ्यावर की ही पास होईल एक दिवस. म्हणजे असे सगळेच म्हणायचे, असं कोणीच नाही म्हणलं की एवढे दिवस झालं करत आहे का नाही होणार आहे. सगळ्यांनी मला असंच म्हणत राहिले की दीदी खूप हुशार आहे, मम्मीला पप्पांना सांगत राहिले की दीदी खूप हुशार आहे, दीदी नक्की होईल, दीदी अधिकारी बनेल, दीदी कलेक्टर बनेल. हाच विश्वास होता सगळ्यांचा आणि हा विश्वासच तुम्हाला पुढे जायला मदत करतो.
खूप अशा या छान पद्धतीने आपण प्रेरणास्रोत आपले सांगितले आणि तुमच्या बोलण्यातून एक दिसतं की तुम्ही तुमच्या अंगी असलेली नम्रता आणि ही नम्रता तुम्हाला आयुष्यामध्ये खूप पुढे घेऊन जाणार आहे. अनेक वेळेला असं घडतं की आपण प्रयत्न करत असताना काही वेळेला असे प्रसंग येतात की नको आता हे सोडून द्यावं, असं कधी झालं का आणि त्याच्यातून तुम्ही कसे बाहेर पडलात?
सर आता तुम्हाला सगळ्यांना वाटेल मम्मी पप्पा मम्मी पप्पा करत आहे, पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या फॅमिलीने मला खूप जास्ती सपोर्ट केलाय. माझ्या मम्मी पप्पा आणि माझा भाऊ. तिसरा चौथा अटेम्प्ट होता माझा आणि फेल झाले ॲज युजल, कारण पहिल्या अटेम्प्ट पासून फेलच होत होते. माझ्या आताही डोळ्यात पाणी येत आहे की मी पप्पांना फोन केला लायब्ररीच्या बाहेरून की पप्पा मी परत एकदा फेल झाले, माझं लग्न करून टाका म्हटलं, कारण खूप साऱ्या गोष्टी आता ते नाही काढायचे मला. तर पप्पा मला म्हणले का तू थकली का अभ्यास करून, आम्ही तर नाही थकलो तुला म्हणजे पैसे देऊन किंवा तुला प्रोत्साहन देऊन आम्ही तर नाही थकलो, तू थकली असशील तर लग्न करतो तुझं, तू थकली नसशील तर मग तू अभ्यास करावा असं आमची इच्छा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही समाजात कोण काय म्हणतंय किंवा काय झालंय. म्हणजे त्या गोष्टीसाठी मी सांगते सर की पप्पा सगळ्यात जास्ती म्हणजे प्रोत्साहन देत होते ह्या गोष्टीसाठी. त्यांनी मला कधी मानूनच दे हारच मानून दिली नाही. प्रत्येक वेळी जेव्हा पण हार मानली ना एक तासभर माझ्यासोबत बोलायचे आणि पुन्हा एकदा जोश यायचा माझ्यामध्ये अभ्यास करायचा.
मगाचपासून बघते काय होते.
म्हणजे शिक्षण आणि जवळचा संबंध असतोच असं नाही. तुम्ही मागाशी उल्लेख केला की माझे वडील खूप शिकलेले नाहीत, परंतु त्यांचा पाठिंबा तुम्हाला खूप होता. शिक्षणाचं महत्त्व त्यांनी जाणलेलं होतं. खरेच ते तुमचे प्रेरणास्रोत आहेत आणि आपल्या भावना निश्चितच आपल्या शब्दातून या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत.
खोत सरांच्या पण डोळ्यात पाणी आलं.
अशा प्रसंगामध्ये आपल्याला पुढे नेणारे आपले आई वडील आणि आपले मित्रमैत्रिणीच असतात. या प्रसंगी ज्या ज्या वेळेला तुम्हाला जास्त अपयश आलेलं नसणार आहे, परंतु ज्या वेळेला आलं त्यावेळेला तुम्ही तुमचं शारीरिक आणि मानसिक संतुलन कसं राखलं?
तर सरांनी खूप चांगला पॉईंट काढलेला आहे इथं. आपल्याला वाटतं अभ्यास अभ्यास अभ्यास. आताच बालमीमध्ये जेव्हा सत्कार झाला तिथे दहावीची मुलगी आली होती, एकदम छोटीशी. मी पण तशीच होते आधी. कसं होतं, आठवीपासून बाहेर होते शिकायला, घरचं खाणं पिणं नाही किंवा घरचे लक्ष द्यायला नसतात. लहानपणी आपण पण आपल्यावर लक्ष देत नाही. पण तुमच्या सगळ्यांसाठी सांगते मी, अभ्यासाबरोबरच व्यायाम करणं किंवा योगा करणं आणि मानसिक आपलं जे मेंटल हेल्थ असते, मानसिक आरोग्य म्हणतात त्याला, ते पण जपणं खूप महत्वाचं आहे. त्यासाठी प्राणायाम, योगा योगा करणं किंवा आपल्याला कधी टेन्शन आलं, काय आलं, आपले शिक्षक असतील, शिक्षक आई वडील असतील, त्यांच्यासोबत बोलणं आणि तुमच्या मनावरचा ताण कमी करणं, ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. तर अभ्यास, मी पण अभ्यास करायचे, मी वर्गातही टॉप असायचे, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्याच्यातही मी भाग घ्यायचे. तुमच्यापैकी खूप लोकांना माहिती असेल, डान्स असू दे, भाषण असू दे, नाटक असू दे, सगळ्या गोष्टींमध्ये मी म्हणजे पार्टिसिपेट करायचे. असं नाही की तुम्हाला अधिकारी बनायचे किंवा टॉपर बनायचे तर फक्त अभ्यास केला पाहिजे, तर तुमचा सर्वांगीण विकास जो म्हणतात तो पण महत्वाचा आहे. तर मेंटल हेल्थसाठी किंवा तुमचं आरोग्य नीट राहावं, कारण तुम्ही अभ्यास करणार आणि तुम्ही ऐन परीक्षेला जर आजारी पडले तर त्या केलेल्या अभ्यासाचा काहीच उपयोग नाहीये. तर मला हे पण सांगायचं की सरांनी बरं झालं हा पॉईंट काढला की तुमचा आहार योग्य ठेवणं आणि व्यायाम वगैरे करणं ह्याही गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. तर त्याकडेही प्रत्येक विद्यार्थ्याने लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
खूप सुंदर असं उत्तर दिलं आपण. शरीर आणि मन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. नाण्याची एक बाजू जर खराब झाली तर पूर्ण नाणं चालत नाही. त्या पद्धतीनं शरीर आणि मन कसं जपलं पाहिजे. शीतल मॅडम, आपण खूप सुंदर पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. संधीत अडचणी शोधतात अनेक जण, संधी मिळाली तरी अडचणी शोधतात, परंतु अडचणीमधून संधी शोधणारे असे काही उमेदवार असतात, अशा काही कन्या असतात, असे काही पुत्र असतात की जे भविष्यामध्ये पुढे जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला शिक्षणाचा अधिकार, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी केलेले प्रयत्न, या प्रयत्नांचं सार्थक करून आपण उच्च पदापर्यंत पोहोचलेला आहात आणि अजूनही आपली खूप मोठी झेप आहे. एक कवी म्हणतात, खादाड असे माझी भूक चतकोराने माझी भूक भागत नाही, नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे, कोण मला अडवू शकतो तो मी पाहेन. अशा पद्धतीने आपली झेप खूप उंच आहे. आपलं I A S बनण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न निश्चित साकार होईल. त्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि छान अशी मुलाखत दिली, आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.